बाय. आता आज आपलं ऑपरेशन असल्यामुळं मॅडमनी सकाळ सकाळीच येऊन आपली बाकी सगळी तयार करून घेतली. आता आपल्याला ऑपरेशनला न्यायला दादा पण आले. आपण 8लाच ऑपरेशनला गेलेलो, पण आज ऑपरेशनला लय गर्दी होती आणि आपलं ऑपरेशन पण लय क्रिटिकल असल्यामुळं आपल्याला ऑपरेशनला 2 वाजले. ऑपरेशन झालं ना परत एकदा या दादानी आपल्याला बेडपाशी आणून सोडलं. ऑपरेशन झाल्यामुळे आपल्याला काही भुका नव्हत्या, त्यामुळे बंधुराजाला म्हणलं बिस्किट पुडा. मग आजचा ताव जर आपण पाणी आणि बिस्किटावर मारलेला. संध्याकाळ झाल्यावर ना या मॅडमनी येऊन आपल्याला सलाईन पण लावली. दुसऱ्या दिवशी सकाळी आमचं गावाला जोडदार मला भेटाय पण आले. संध्याकाळ झाल्यावर ना परत एकदा या मॅडमनी येऊन आपल्याला सलाईन लावली. आता चौथ्या दिवशी आमची बहीण आणि भाची मला डबा घेऊन आली. हॉस्पिटलचा सगळा स्टाफ आपली रोजच काळजी घेतो. आज आपल्याला वडापाव खायची लई तलब झालेली म्हणून शेजार धर्म करत आपण पण वडापाव ताव मारला. आमच्या वडिलांच्या पुण्यामुळे आमच्या शेजारी असणाऱ्या पेशंटच्या फॅमिलीने पण आपल्या तब्येतीची चौकशी केली. आज आपल्या सँडी भाऊची पण ड्युटी असल्यामुळं सँडी भाऊने पण आपली आज लई काळजी घेतली. आज आता सहाव्या दिवशी आपलं डिस्चार्ज असल्यामुळं आपण जरा आज लई सगळ्यांना पडलेला प्रश्न नेमका आपलं ऑपरेशन होतं कसं, म्हणून म्हटलं काल दाखवलेलं एक्सरे मधलं स्क्रू आणि पट्टी काढल्यानंतरचा आहे. आता आपला ड्रेस कोड चेंज केला आणि असं छानपैकी आवरून पण घेतलं. स्ट्रेचर वरती बसून खाली चाललोच होतो, तोपर्यंत दवाखान्यात आपलं खास असं जोडीदार झालेलं वॉचमन दादा पण भेटले. त्यांना बाय बाय केलं आणि खाली येऊन परत एकदा आपल्या गणपतरायाचा आशीर्वाद घेतला आणि दवाखान्यात बाहेर. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, धन्य ते डॉक्टर, धन्य ते ब्रदर, धन्य ते सिस्टर आणि इथला स्टाफ ज्यांनी आपली भरपूर अशी सेवा केली आणि आपलं ऑपरेशन पण चांगलं झालं.
चालत राहतू काढून टाक भीती.